नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी सेवा एकवीस या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी स्वामी समर्थ महाराजांचा एक छोटासा संदेश घेऊन आलो आहे. हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला याला साक्षात्कार समजा किंवा योगायोग समजा, पण हा संदेश तुमच्यासाठीच आहे. सध्या तुमच्या मनामध्ये विचारांचा प्रचंड गोंधळ चालू आहे, पण काळजी करू नका. तुम्ही एक स्वामी भक्त आहात. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला येणाऱ्या सर्व संकटांपासून दूर ठेवतील. हा संदेश ऑनलाईन फ्रॉड नाही. हा संदेश स्वामींच्या इच्छेनेच तुमच्यासमोर आला आहे. फक्त माझ्यामार्फत हा संदेश तुमच्यापर्यंत आला असून मी निमित्त मात्र आहे. म्हणून हा संदेश काहीतरीच काय म्हणून पुढे जाऊ नका. हा संदेश लक्षपूर्वक पूर्ण ऐका. तुमच्या मनामध्ये सध्या विचारांचा गोंधळ चालू आहे, पण काळजी करू नका. स्वामी महाराज आपल्या पाठीशी आहेत. स्वामी म्हणतात, तुम्ही फक्त गुरुवारीच गुरुसेवा म्हणून माझी पूजा अर्चा नामस्मरण करता. तसं न करता माझं नामस्मरण रोज नित्यनियमाने चालू ठेवा. म्हणजे तुमच्या मनामध्ये विचारांचं जी काहूर माजले ते शांत होईल. नामस्मरणाने तुमची एकाग्रता वाढेल, तुमचं चित्त शांत होईल. तसेच नित्य नामस्मरणाच्या शक्तीने तुमच्यावर अनपेक्षित येणारे सर्व संकट जागच्या जागीच थोपवले जातील. शेवटी मी आहेच, भिवू नका, मी सदैव तुमच्या सोबत आहे. फक्त मी सांगतो तो संदेश समजून घ्यायला शिका. त्या संदेशातून योग्य तो बोध घ्या. आयुष्यात तुम्हाला सुखी राहायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवनामध्ये आपल्या कानावर आलेली प्रत्येक गोष्ट मनावर घ्यायची नसते. जे लोक आप्त, स्वकीय, मित्र, परिवार यातील जर कोणी तुमच्याशी रागाने बोलत असतील तर त्यांचा राग धरायचा नसतो, कारण त्यांच्या मनामध्ये तसं काहीच नसतं. ते आपल्या प्रेमापोटी, काळजीपोटी बोलत असतात. त्यांच्या बोलण्यावर राग व शंका न घेता त्यांच्यावर विश्वास ठेवायचा असतो. परंतु जे काही लोक काही गोष्टी मनामध्ये ठेवून हसण्याचं नाटक करतात व त्यांच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी असतं, ते त्यांच्या मनामध्ये काय चाललंय याचा थांगपत्ता लागू देत नाहीत. त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. आणि लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये माणसाला पैसा कमावणे कमावणे आवश्यक आहे. तो जीवनाचा एक भाग आहे. पण पैसा कमावताना एक लक्षात घ्या, पैसा माणसाला उंच उंच घेऊन जाऊ शकतो, परंतु माणूस पैशाला वर घेऊन जाऊ शकत नाही. आवश्यक तितका पैसा जरूर कमवा, परंतु त्याचा मोह बाळगू नका. पैशाचा संग्रह करण्यापेक्षा चांगल्या माणसांचा संग्रह करा. पैशापेक्षा माणसाचे मोल अनमोल आहेत.
आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते वाढवा. हा संदेश तुम्ही पूर्ण मन लावून ऐकलाय, तो नीट समजून उमजून घ्या. त्यातला मूळ हेतू समजून घ्यायला शिका. शेवटी नामस्मरणात खंड पडू न दे देऊ नका, कारण नामस्मरणाची शक्तीच तुम्हाला बळ देत असते. भगवंतामध्ये, तुमच्या गुरुमध्ये तुमच्याप्रती माया निर्माण करत असते. काळजी करू नका, मी स्वतः तुमचा योगक्षेम चालवेन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर आजचा हा संदेश, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते के कमेंट करा व स्वामी सेवा एकवीस या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.